येवला शहर म्हटले की एक सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि उत्सवप्रेमी शहर म्हणून महाराष्ट्रात ओळखले जाते. याबरोबरच पैठणीचे माहेरघर म्हणून येवला शहराची ओळख सर्वदूर आहे आणि विविध सण उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे करणारे शहर म्हणून येवला संपूर्ण महाराष्ट्रात ओळखले जाते. यातच मकरसंक्रांत हा सण उत्सव येवला शहरात पतंग उडवून साजरा केला जातो. 350 वर्षांपासून ही परंपरा येवलेकरांनी जपली आहे. मकरसंक्रांतीला 3 दिवस पतंग उडवून सण साजरा करणारे शहर म्हणून येवला महाराष्ट्रात ओळखले जाते, हे विशेष म्हणावे लागेल. आज सोमवार 13 रोजी भोगी उत्सव असल्याने आजपासून सलग 3 दिवस वकाट, बळाव बळाव, काटे काटे हा आवाज येवल्यात घुमत असून संपूर्ण शहरातील आकाश पतंगाने व्यापले जाणार आहे. येवलेकर पतंग उडविण्याचा आनंद लुटत आहेत. आजपासून पतंगोत्सवाला प्रारंभ होत असून मकरसंक्रांतीला सलग 3 दिवस पतंग उडवून सण साजरा करणारे महाराष्ट्रातील एकमेव शहर म्हणजे येवला शहर अशी ख्याती आहे. 3 दिवस आपापला व्यवसाय बंद ठेवून आज पतंगोत्सवाची मजा येवलेकर लुटत आहे. नायलॉन मांजा घातक असल्याने यंदाच्या वर्षी नायलॉन मांजाचा वापर केला जाणार नाही. याऐवजी साधा मांजावर पतंग उडविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. येवला शहरात नायलॉन मांजा पतंग उडविण्यासाठी वापरू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. प्रशासनाच्या या आवाहनाचा आदर करीत येवलेकरांनी साधा मांजाचा वापर करण्याचा निर्णय घेतला आहे. दिवसेंदिवस वाढत जाणारी महागाईला न जुमानता आपला आवडता मकरसंक्रांत सण उत्साहात साजरा करण्यात येत असून यासाठी येवलेकर सज्ज झाले आहेत. आज भोगी असल्याने विविध प्रकारचे पतंग येवल्याच्या आकाशात झेपवले आहेत. संक्रांत आणि कर असे सलग 3 दिवस पतंगोत्सवाची मजा येणार आहे. हा पतंगोत्सव बघण्यासाठी महाराष्ट्र नव्हे तर ऑस्ट्रेलिया व देशाच्या कानाकोपऱ्यातून पाहुणे मंडळी येवल्यात दाखल झाले आहे. 3 दिवस चालणारा हा पतंगोत्सव बघण्यासाठी बाहेरगावातील नागरिकांची प्रचंड गर्दी झाली आहे. तसेच एकमेकांचे पतंग कापण्यासाठी हजारो रुपयांच्या पैजा लावल्या जाणार आहेत. या पतंगोत्सवाला राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी देखील हजेरी लावली आहे. विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिक येवल्यात पतंग उडविण्याचा आनंद लुटत आहेत, तर सिने अभिनेते, अभिनेत्री तसेच विविध क्षेत्रांतील कलावंत देखील या पतंगोत्सवात सहभागी होऊन पतंग उडविण्याचा आनंद लुटत असता. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.